नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
akola जिल्हा पातळीवरील criket स्पर्धेत हनुमान प्रसादसह जनता विद्यालय danapurचा ऐतिहासिक विजय. तेल्हारा तालुक्यातील danapur येथील हनुमान प्रसादसह जनता विद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांनी akola जिल्हा पातळीवर आयोजित अंडर सतरा criket स्पर्धेत अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळांच्या संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात danapur विद्यालयाच्या संघाने जबरदस्त खेळ करत प्रतिस्पर्धी संघाचा पराभव करून akola जिल्हा विजेतेपद मिळवलं. criket संघ धीरज घायल सी, ओम वालुएलकर, भूषण मिसाळ, रोहित मेसरे, परीस दामधर, प्रणव कतोरे, हरिओम नागपुरे, अरविंद विरघट, अनुप नाठे, वैभव तळोकार, भूषण विरघट, श्री टापरे, कृष्णा गोतमारे, पार्थ गळसकार. याचबरोबर तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत या शाळेच्या बारा विद्यार्थ्यांची जिल्हा पातळीवरील विविध खेळासाठी निवड झाली आहे. त्यांनी आपल्या कामगिरीने शाळेचा आणि गावचा गौरव वाढवला आहे. या विद्यार्थ्यांनी धावणे, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक इत्यादी खेळांमध्ये उत्तम कामगिरी दाखवली आहे. या यशाबद्दल शिक्षण प्रसारक मंडळ danapur संस्थाचालक व्यवस्थापक डॉक्टर अजय विखे साहेब, मुख्याध्यापक श्रीराम डाबरे सर, पर्यवेक्षक क्रीडा शिक्षक मंगळे सर, विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, संघ कोच म्हणून विद्यालयाचा माजी विद्यार्थी तेजस दाभाडे यांनी खेळाडूंचं अभिनंदन केलं. या विजयात सर्व खेळाडूंचे पालक आणि गावकरी मंडळींनी दिलेले सहकार्य आणि प्रोत्साहन मोलाचे ठरले आहे. संघातील खेळाडूंनी मेहनत, शिस्त आणि संघभावना दाखवत शाळेचे तसेच गावचे नाव उज्ज्वल केलं आहे. मुख्याध्यापक श्रीराम डाबरे सर म्हणाले, आमच्या विद्यार्थ्यांनी खेळाच्या मैदानावर दाखवलेली जिद्द आणि एकाग्रता कौतुकास्पद आहे. त्यांनी हा विजय मिळवून शाळेचा गौरव वाढवला. पुढील वाटचालीसाठी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. पर्यवेक्षक क्रीडा शिक्षक मंगळे सर म्हणाले, पराभवाचा स्वीकार ताकदीचं लक्षण आहे आणि विजयात नम्रता ही खऱ्या शौर्याची ओळख आहे. Maharashtra nandan news twenty four चॅनलकरिता akola जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.